उमेदवार इब्राहिम मुल्ला हे कराड शहर नगरीच्या नगराध्यक्षपदासाठी उभा आहेत. त्यांना संपूर्णपणे करा कराड शहर ओबीसी संघटन आणि ज जनमोर्चा यांच्यातर्फे आम्ही संपूर्णपणे पाठिंबा देत आहोत. जय हिंद. सन्माननीय नागरिकांना माझं नम्र आवाहन आहे, बहुजन समाज पार्टीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार, त्यांचं चिन्ह आहे हत्ती, त्यांना इब्राहिम मुल्ला यांना प्रचंड बहुमताने विजयी करावं. संपूर्ण कराड शहरातील बंधू भगिनी, ओबीसी संघटनेतील सर्वांनी त्यांना पाठिंबा द्यावा, ही माझी कळकळीची विनंती आहे.
संविधान दिवसानिमित्त सर्वांना शुभेच्छा. संविधान दिनाच्या सर्व भारतीयांना शुभेच्छा. आज या ठिकाणी ओबीसी संघटनेचे विनायक गायकवाड सर यांनी बहुजन समाज पार्टीचे उमेदवार आणि इम्रानजी मुल्ला यांना ओबीसी संघटनेतर्फे जाहीर पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांनी आव्हान केलेलं आहे ओबीसी समाजाच्या लोकांना की ओबीसींनी बहुजन समाज पार्टीचा उमेदवार इम्रान मुल्ला यांच्या चिन्हासमोरील हत्ती बटन दाबून त्यांना जास्तीत जास्त मतं देऊन त्यांना विजय बनवलं पाहिजे. या दृष्टिकोनातून त्यांनी बहुजन समाज पार्टीला पाठिंबा दिला आहे आणि मी त्यांचं आभार मानतो की अशी लोक की इतर समाज बहुजन समाज पार्टीला अट्रॅक्ट होऊन उमेदवाराला त्यांनी पाठिंबा दिला आहे, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद मानतो आणि मी त्यांना शुभेच्छा पण देतो संविधान दिनाच्या. आणि त्यांनी असंच बी एस पीच्या पाठीमागे राहून पार्टी आमची कशी मदत होईल इकडे लक्ष देऊन राहिले दोन तीन दिवस, त्या दोन तीन दिवसामध्ये तुम्ही इतर समाजाला सांगून इम्रान मुल्लाचं कसं आपल्याला बहुजन समाज पार्टीचं जास्तीत जास्त कसं मतं पडतील आणि ब पार्टीला जास्तीत जास्त कसा उमेदवार निवडून येऊ यासाठी त्यांनी रणनीती आखावी. आणि मी इथं माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत, धन्यवाद.